नमस्कार, मी संग्राम शिवाजीराव शिंदे. आज आष्टा नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी मी इच्छुक उमेदवार आहे. आज मी आष्ट्याचे थेट पहिले थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष कैलासवासी बापूसाहेब शिंदे यांचा नातू म्हणून काम करत असताना त्यांच्या सामाजिक कार्याचा गाडा आज आम्ही पुढे ओढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज हे करत असताना प्रामुख्याने आष्ट्यातली MIDC असेल हा प्रश्न आम्ही पूर्वत्वास नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आष्ट्यामध्ये पुरवठा ऑफिस व्हावं यासाठी सुद्धा फार वर्ष आम्ही प्रयत्न करत आहोत आणि तो सुद्धा बऱ्यापैकी शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आष्ट्यामध्ये क्रीडांगण व्हावं हा सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर आष्ट्यातला जो बहुउद्देश हॉल आहे, माननीय विलासरावजी शिंदे हा जो बहुउद्देश हॉल आहे तो सुरू होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि तो पण शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. त्याचबरोबर आष्ट्यामध्ये क्रीडांगण व्हावं यासाठी सुद्धा बरेच वर्ष प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी सुद्धा आमचा सगळ्यांचाच यामध्ये प्रयत्न आहे आणि तो व्हावा यासाठी आम्ही सगळेजण झटत आहोत. यासाठी माझ्यासारख्या एक चांगल्या नेतृत्वाला आपण संधी द्यावीत अशी मी सगळ्यांनाच या निमित्तानं विनंती करतो. आज कैलासवासी बापूसाहेब शिंदे बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या मार्फत आणि आमच्या सर्व सहयोगी संस्थांच्या मार्फत आष्ट्यामध्ये जे ST stand आहे ते सुशोभीत करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आष्ट्यामध्ये सर्व जिल्हा परिषद शाळामध्ये आम्ही 40 संगणक आज देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर आष्ट्यामध्ये जवळजवळ 600च्या वर कुटुंबांना रेशन सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर आष्ट्यामधले जर तुम्ही बघितलं तर महिला उद्योगाला चालना चांगल्या पद्धतीने दिलेल्या आहे. त्यात केटरिंग व्यवसाय असेल, त्याचबरोबर ब्युटी पार्लर हे यासारखे बरेच व्यवसाय यासाठी महिलांना आम्ही उद्योग सुरू करण्यासाठी चालना दिलेली आहे. यासारखे बरेच कामं आमच्या मार्फत दिलेले आहेत. आणि अपंगांना व्हीलचेअर देणं असेल, शस्त्रक्रिया असतील, मोतीबिंदूचे ऑपरेशन असतील, चष्मे वाटप असेल, याबरोबर यासारखे आम्ही बरीच कामं आज या सहयोगी संस्थांच्या मार्फत केलेली आहेत. तर भविष्यामध्ये सुद्धा माझं विजन आहे, मला वाटतं आष्टाचा नाव हे कुठंतरी राज्यस्तरीय नाही तर नॅशनल लेवलला जावं यासाठी माझा निश्चित प्रयत्न असेल आणि एक विजन म्हणून, कारण आज जर बघितलं असेल तर आष्टाची प्रगती व्हावी. आज जर आष्टा बघितलं तर आज पलूस असेल, इस्लामपूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या इकडे या सगळीकडे MIDC झाल्या, पण आष्ट्यामध्ये MIDC झालेली नाही आहे. तर आज आष्ट्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी काहीतरी एक चांगलं नेतृत्व आष्ट्याला मिळावं आणि एक सुसंस्कृत जे चांगलं शिकलेलं नेतृत्व मिळावं असे मला वाटतं आणि त्या निमित्तानं मी यापुढं या निमित्तानं आलेलो आहे. आज आष्ट्यामध्ये बापूअण्णांचं जर काम बघितलं तर खरोखर एक चांगलं एक भ्रष्टाचारमुक्त काम त्यांनी केलं. त्याच पद्धतीचा आता वारसा चालवण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्न असेल आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, कारण मी हे कॉन्फिडेंटली का बोलतोय, कारण ह्यामध्ये मी काम केलं. आज MIDCच्या बाबतीत असेल, रेशन कार्डांच्या बाबतीत असेल, पुरवठा ऑफिसच्या बाबतीत असेल किंवा जिल्हा उपरुग्णालय सुरू करण्याच्या बाबतीत असेल आणि क्रीडांगण सुरू करण्याच्या बाबतीत ह्याच्या ज्या तांत्रिक किंवा शासकीय बाबी असतील याबद्दल मी पूर्णपणे काम केलेलं आहे. आणि ते काम करत असताना त्या ह्याची सगळी मला माहिती आहे, पण आज माझ्याकडे कुठलंही पद नसल्यामुळे मी ह्या गोष्टी पुढे नेऊ शकलो नाही. पण भविष्यामध्ये मी तुम्हाला याची निश्चितपणे तुम्हाला आश्वासन देतो की ही कामं माझ्याकडून होऊ शकतील, ह्या कॉन्फिडेंटली मी तुम्हाला सांगतो. आज जर मला आपण लोकनियुक्त नगराध्यक्ष केलं तर मला एक चांगलं पद त्या निमित्तानं मी या कामामध्ये पुढे अग्रेसर राहीन. आज सगळ्या शासकीय यंत्रणांना यामध्ये निश्चितपणे प्रवाहात आणून आज आपल्या आष्ट्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम केलेलं आहे. जर तुम्ही आमची कामं जर बघितली तर सर्वसामान्य लोकांना गृहीत धरूनच आम्ही कामे केलेलं आहे. आष्ट्यामध्ये कुठल्याही सर्वसामान्य जनतेवर आम्ही अन्याय होऊन दिलेला नाही. आज जर बघितलं तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांचा वारसा घेऊन आम्ही पुढे चालवला आहे. कुठलाही रयतेचं राज्य आष्ट्यामध्ये यावं त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि निश्चितपणे मी या निमित्तानं आवाहन करतो की आज येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला खरोखर आपलं सहकार्य असं राहण्यासाठी किंवा आपण द्यावं आणि त्या निमित्तानं आष्ट्याचा सर्वांगीण विकास व्हावा. निश्चितपणे तुम्हाला सांगतो, यामध्ये मी तुम्हाला कुठलाही तक्रारी येऊन देणार नाही. जर मला तुम्ही यामध्ये नियुक्त केलं, मला निवडून दिलं तर आष्ट्याचा सर्वांगीण विकास मी निश्चित करेन. धन्यवाद.